नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. दूध उत्पादक शेतकरी दूध अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक शेतकरी कमेंटमध्ये दूध अनुदानावर व्हिडिओ करा असं म्हणत होते, तर अनेक जण दूध अनुदान कधी येणार असंही विचारत होते. अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कधी जमा होईल याबद्दल विविध शक्यता वर्तवल्या जात आहेत. कारण राज्य सरकारनं अलीकडेच झालेल्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात 35,000 कोटींच्या विविध पुरवणी मागण्या मान्य केल्यात. याच मागण्यांमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये याप्रमाणे अनुदान देण्यासाठी 758 कोटी रुपयांची पुरवणी मागणीही सादर करण्यात आली. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान कधी जमा होणार याबद्दल विविध अंदाज बांधले जात आहेत. परंतु अद्यापही या पुरवणी मागणीतील निधी दुग्धविकास विभागाकडे जमा करण्यात आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे असं चित्र आहे. मात्र दुग्धविकास विभागाकडे पैसे जमा झाल्यानंतर तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात येण्याची शक्यता आहे. याबद्दल दुग्धविकास विभागाचे आयुक्त प्रशांत मोहोड म्हणाले, राज्य सरकारनं अद्याप दूध अनुदान निधी दुग्धविकास विभागाकडे वर्ग केलेला नाहीये. पुढील 7 ते 8 दिवसात निधी प्राप्त होईल अशी शक्यता आहे. त्यानंतर निधी दूध उत्पादकांच्या खात्यावर जमा करण्यात येईल असंही मोहोड म्हणाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पुढील आठवड्याभरात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यातील अनुदान जमा होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. राज्यात दुधाचे दर परवडत नसल्यानं 2024 मध्ये दूध उत्पादक आक्रमक झाले होते. त्यामुळे दूध दरावर तोडगा काढावा या मागणीनं जोर धरला होता. त्यावर राज्य सरकारनं 2024 मध्ये जानेवारी ते मार्च दरम्यान दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची योजना राबवली. परंतु राज्य सरकारकडून या योजनेची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास विलंब करण्यात आला. बहुतांश शेतकऱ्यांना तर 8-9 महिने वाट सुद्धा पाहावी लागली. त्यातच अतिरिक्त अर्थसंकल्पात या दूध अनुदानाला राज्य सरकारनं मुदतवाढ दिली. विधानसभा निवडणुकीपूर्वी दूध उत्पादकांना खुश करण्यासाठी दूध अनुदानात प्रति लिटर 2 रुपयांची वाढ करत अनुदान रक्कम 5 ऐवजी 7 रुपये करण्यात आली. परंतु दुसरीकडे मात्र जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यातील अनुदान अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलं नाही. त्यामुळे दूध उत्पादकांची आर्थिक कोंडी झाली. दुग्ध विकास विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यातील 21 जिल्ह्यातील 6,02,144 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर दूध अनुदानाचे 537,85,30,085 रुपये जमा करण्यात आलेत. तर यामध्ये सर्वाधिक अहिल्यानगर जिल्ह्यातील 1,73,299 शेतकऱ्यांना 152,12,30,590 रुपये अनुदान जमा करण्यात आलंय. तर नांदेड जिल्ह्यात सर्वात कमी म्हणजेच 46,710 रुपये दूध अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला आहे. परंतु अद्यापही राज्यातील बहुतांश शेतकरी जुलै ते सप्टेंबर दरम्यानच्या दूध अनुदानाच्या प्रतीक्षेत कायम आहेत. दूध उत्पादकांना पुरवणी मागणीमुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे दूध अनुदान मिळणार पण नेमकं कधी असा प्रश्न मात्र दूध उत्पादक उपस्थित करतायत. मात्र 7 ते 8 दिवसात जुलै ते सप्टेंबर दरम्यानचं दूध अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल अशी चिन्ह तर दिसू लागली आहेत. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या बँक खात्यावरती दूध अनुदान कधी जमा होईल?
आणि यापूर्वीचं अनुदान जमा झालंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.